राज्य सरकारनं ज्या कुटुंबांचं उत्पादन हे 2.5 लाखाच्या आत आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. राज्य सरकारची ही एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेअंतर्गत दर महिन्याला लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात 1,500 रुपये जमा करण्यात येतात. गरीब कुटुंबातील महिलांना अर्थसहाय्य व्हावा हा या योजनेचा उद्देश आहे. मात्र आता या योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर ताण पडत असल्याची चर्चा सुरू आहे. त्यातच इतर खात्यांचा निधी देखील लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात येत असल्याचा देखील आरोप होत आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आता अमृता फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेवर प्रतिक्रिया देताना मोठं वक्तव्य केलं आहे. राज्याच्या तिजोरीवर आर्थिक ताण तर आहेच, मात्र लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकार आर्थिक ताण सहन करायला तयार आहे, असं अमृता फडणवीस यांनी म्हटलं आहे.
त्यात काही असं होतं की काही लाडक्या बहिणी पात्र नव्हत्या, त्यात काही फिल्टरिंग झालं, पण मला वाटतं की ती योजना चालू राहील आणि डेफिनेटली आपल्या बजेटवर एक स्ट्रेस पडतोच, पण बहिणींसाठी तो स्ट्रेस सहन करून मला वाटतं स्टेट ते त्याच्या वर येईल आणि त्याच्या पुढे येईल.